मुंबई उच्च न्यायालय येथे कार ड्रायव्हर म्हणून ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, कारण जवळपास 7,500च्या जवळ या ठिकाणी लेखी परीक्षेसाठी कॅन्डिडेट्स पात्र झाले. त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या अगोदर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जी जाहिरात आलेली होती कार ड्रायव्हरसाठी, तर टोटल या ठिकाणी निवड यादी एकूण 11 पदांची या ठिकाणी निवड यादी असणार आहे. आणि यामध्ये जे काही महत्त्वाचं आहे जे लेखी परीक्षा आता स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे, तर यामध्ये टोटल एकूण 20 गुणांची तुमची लेखी परीक्षा होणार आहे. आणि त्यांचा जो अभ्यासक्रम आहे किंवा सिलेबस आहे तो आहे वाहनांची देखभाल, किरकोळ व दुरुस्तीविषयक ज्ञान, मुंबई शहर आणि त्या लगतची महत्त्वाची स्थळे आणि रस्त्यांची माहिती आणि जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान. अशा प्रकारे टोटल 20 गुणांची तुमची एक्झाम होणार आहे. तर तुमचं त्या लिस्टमध्ये नाव तुम्ही चेक करून पाहू शकता. ही तुमची लिस्ट प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर ही लिस्ट आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही आपले नाव चेक करू शकता. तर यासाठी काही महत्त्वाची सूचना देखील दिलेल्या आहेत. तर ज्या व्यक्तींचं नाव या लिस्टमध्ये आलेलं आहे त्यांसाठी काय सूचना, तर खालील यादीतील उमेदवारांना कळवण्यात येते की वाहन चालक पदाकरिता आयोजित करण्यात येणारी जी काही स्क्रीनिंग टेस्ट आहे त्यासाठी परीक्षेचा दिनांक, वेळ, ठिकाण आणि प्रवेशाबाबतची माहिती बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. फक्त या ठिकाणी सध्या जी अपडेट आहे 7449 कॅन्डिडेट्स एक्झामसाठी पात्र करण्यात आलेले आहेत. लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर लागलीच तयारीला लागा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून तुमची या संदर्भामध्ये काय अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता.